मित्रांनो, चला तर मग तयारी करूया स्पर्धा परीक्षेची. चला तर मग सुरू करूया. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पहिला प्रश्न, 15व्या महाराष्ट्र विधानसभेचे हंगामी अध्यक्ष म्हणून कोणी शपथ घेतली?
ये रहे आपके option.
A Kalidas Kolambkar, B Nana Patole, C Prithviraj Chavan, D Neelam Gorhe. उत्तर आहे ए कालिदास कोळंबकर. दुसरा प्रश्न, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे मुख्य सचिव म्हणून कोणाची नियुक्ती झाली?
ये रहे आपके option.
A Nitin Karir, B Manoj Sainik, C Sujata Sainik, D Shrikar Pardeshi. उत्तर आहे डी श्रीकर परदेशी. तिसरा प्रश्न.